साऊंडचं कॉम्पिटिशन आजकाल जवळजवळ प्रत्येक गावात चालू झालेलं आहे. साऊंडचं कॉम्पिटिशन झालं, कधी कधी पोरा पोरातच भांडणं होते. आम्ही आमच्या गावात लय टॉपचं कॉम्पिटिशन केलं, फार चिकटून चिकटून साऊंड लावले होते ना, अख्खा रोड बंद केलता. पण कॉम्पिटिशन संपल्यावर आमचे सगळे गावातले आणि माळ्यातले पोरं एकत्र गणपती बुडायला होते, कारण की साऊंडचं कॉम्पिटिशन स्टेटस स्टोऱ्या तेवढ्या पुरतं आहे, पण शेवट आपले पोरं आपल्यालाच काम येत असते. तर जय श्रीराम पाहुणे मंडळी, मी आहे Vikya-vlogger. आजच्या नवीन ब्लॉग मध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. सेटअप रेडी झाला, मुकादमाला म्हणलं कर पूजन, फोड नारळ, नारळ दानशिरी फोडलं, डायरेक्ट नारळ पाहून झालं. एकदा सेटअप चालू केला. साऊंड चालू झाल्या झाल्या गणीबाईच्या पोरांनी डायरेक्ट विषय पंपात करून टाकला होता. आणि आता एकदा वाजायला लागलं म्हणलं तुम्हाला माहिती आहे, आपल्याला काही दम निघत नाही, त्याच्यात आपला डान्स म्हणजे. आमच्या मंडळाने यावर्षी लय मोठं नियोजन लावलं होतं, सगळं अचानक नियोजन होतं भाई, एका तासात नियोजन होतं एवढं सगळं. आमचे कार्यकर्ते नाचत येत कमी, दणके जादा आणतात एकमेकाला, सगळं झालं. पण भाव आज तूही खरंच कमी होती. इथून मागं जो नियोजनाला राहायचा ना तिची फक्त आज आम्हाला कमी होती. गावातल्या मंडळांचे साऊंड जसे मळ्यात आले ना तसं डायरेक्ट रोडवर विषय पंपात झालता. सगळे लोक पोरं एकत्र झाले, सारा रोड पॅक झालता. मग काय डायरेक्ट यांचा मामा नागलोन तुला नाईन्टी पाहिजे तो चाल झाला, नुसते हारणं कानाची डायरेक्ट तुनतुनी तन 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 वाजत होतो नुसतं कानात. एकदा ऐका तुम्ही फक्त.
तुला नाईन्टी पाहिजे तर नाईन्टी पाहिजे तर थोडा चकना मी देतो. या दगडा.
दोन्ही साऊंड शेजारी शेजारी घेतले आणि कॉम्पिटिशन चालू केलं. नेमकं पोलीस आले आणि पोलिसांनी डायरेक्ट साऊंडच बंद करून टाकले, कारण की अख्खा हायवे पॅक झालता ना. हायवे पॅक झाला म्हणलं पोलीस काय आम्हाला सुट्टी देणार का? पोलिसांनी आमचा डायरेक्ट विषय पंपात करून टाकला, साऊंडच बंद केले. मग काय सगळे कार्यकर्ते डायरेक्ट मंडळाचे गणपती घेऊन डायरेक्ट बिरोबाची एरिया म्हणून तिथं गेले. आणि आता आमचे कार्यकर्ते बघा गणपती बुडाच्या टायमाला सगळे एकत्र होते भाई, या विषयच नाही. आता आमचे स्टेटस स्टोऱ्या बघितल्या असत्या तुम्ही, बाकी ते फक्त तेवढ्या पुरतं तेवढं असतं.